जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्ही समजून तर गेलाच असाल आज आपण कोणत्या टॉपिकबद्दल बोलणार आहोत ते. तर मित्रांनो, जर नावावर एखादी शेती असेल तर तुमची Farmer ID बनली का ते तुम्ही स्वतः आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या कम्प्युटरवर चेक करू शकता. तर ते कसे चेक करायचे आणि कुठून चेक करायचे हे सगळी प्रोसेस आज आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बोलूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याकरिता तुम्हाला आपल्या पी सीमध्ये किंवा मोबाईलमधील क्रोममध्ये येऊन सर्च करायचे आहे एम एच एफ आर. इथं सर्च केल्यानंतर तुम्हाला M H F R Agristack government dot Maharashtra हे ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये पहिलीच website M H F R Agristack dot gov dot in ही तुम्हाला दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यामध्ये तुम्हाला वरच्या बाजूला dashboard, check enrolment status, log in with C S C असे तीन तुम्हाला ऑप्शन दिसतील. त्यानंतर उजव्या बाजूला बघू शकता लॉग इन ॲज, यामध्ये तुम्हाला आणखी दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये ऑफिश ऑफिशियल आणि फार्मर असे दोन ऑप्शन आहेत. पण फार्मरमध्ये हे ऑप्शन जे आहे ते बंद करण्यात आले आहे. सध्या फक्त ऑफिशियल लॉग इन चालू आहे. पण हे बंद करण्या अगोदर फार्मर लॉग इन हे ऑप्शन चालू होते आणि ह्यामध्ये काही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी लॉग इनसुद्धा केले आणि आपली I D तयारसुद्धा केलेली आहे. तर तुमची I D बनली की नाही हे चेक करण्याकरिता चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुमची एनरोलमेंट I D टाकू शकता किंवा एनरोलमेंट I D नसेल तर आधार नंबरसुद्धा टाकू शकता. आणि जर तुमची Farmer ID बनलेलीच नाही तर तुम्ही डॅशबोर्डमध्ये आपल्या जिल्ह्यातील किती Farmer ID बनली आहेत ते सुद्धा चेक करू शकता. तर डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या यामध्ये अशा प्रकारचे एक इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला पहिली तारीख सिलेक्ट करायची आहे. तर यामध्ये तुम्ही कोणतीही एक तारीख सिलेक्ट करून घ्या. जसे मी यामध्ये सिलेक्ट करतो ऑक्टोंबरमध्ये सात तारीख आणि यानंतर जी शेवटची तारीख आहे यामध्ये पण तुम्ही एखादी कोणतीही तारीख सिलेक्ट करून घ्या. मी त्यामध्ये जशी तशी तारीख ठेवत आहे. नंतर तुम्हाला आपला एखादा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमचे जे काही सब डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे तुमचे जे काही तालुका आहे तालुका आहे ते तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे आणि हे सगळं सिलेक्ट केल्यानंतर अप्लाय ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमच्या तालुक्यामध्ये किती शेतकऱ्यांची Farmer ID बनलेली आहे आणि ते सेल्फ रजिस्टर्ड फार्मर आहेत की सी एस सीच्या माध्यमातून रजिस्टर्ड केलेले फार्मर आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरून किंवा स्वतःच्या कम्प्युटरमधून तुम्ही तुमच्या गावाची माहिती किंवा तुमच्या तालुक्याची माहिती चेक करू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढील अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.